नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, एक डझनमध्ये किती वस्तू असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, बारा. मित्रांनो, एका डझनमध्ये ह्या बारा वस्तू असतात. जर तुम्ही एक डझन केळी घेतली तर त्यामध्ये बारा केळी येतात. दुसरा प्रश्न आहे, भारत देशाला स्वतंत्र कोणत्या वर्षी मिळाले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, एकोणीसशे सत्तेचाळीस. मित्रांनो, भारत देशाला स्वतंत्र हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळाले होते. तिसरा प्रश्न आहे, पृथ्वीवर एका वर्षात किती दिवस असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, तीनशे पासष्ट. मित्रांनो, पृथ्वीवर एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात आणि जर वर्ष हे लीप वर्ष असेल तर त्या वर्षात तीनशे सहासष्ट दिवस असतात. चौथा प्रश्न आहे, मंगळ ग्रहावर एका वर्षात किती दिवस असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सहाशे सत्याऐंशी दिवस. मित्रांनो, मंगळ ग्रहावर एका वर्षात तीनशे सत्याऐंशी दिवस असतात, म्हणजे मंगळ ग्रहाला सूर्याची एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी सहाशे सत्याऐंशी दिवस लागतात. पाचवा प्रश्न आहे, प्रकाश आंबेडकर कोणाचे वंशज आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल, कारण प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत हे जवळपास सर्वांनाच माहीत आहे. सहावा प्रश्न आहे, नाना पाटेकर कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अभिनेता. मित्रांनो, नाना पाटेकर हे एक सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. सातवा प्रश्न आहे, हिंदू धर्मात हिंदू धर्म किती वर्ष जुना आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाच हजार. मित्रांनो, हिंदू धर्म हा जवळपास पाच हजार वर्ष जुना आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, राज ठाकरे. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे राज ठाकरे आहेत. नवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, सध्याच्या घडीला भारतातील सर्वात मोठा राजकीय पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता नेता सर्वात जास्त आवडतो? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत नितीन गडकरी, नाना पटोले, उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा या प्रश्नाचं उत्तर जर काही इतर असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.